शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतचं विनातारण कर्ज मिळणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच मोठी जी आहे गुड न्यूज आलेली आहे. शेतकऱ्यांना आता विनातारण दोन लाखाचं कर्ज मिळणार आहे. आर बी आयने हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि कर्जाची जी मर्यादा आहे, आधी एक लाख साठ हजार रुपये इतकं कर्ज मिळायचं. इथे तुम्ही बघू शकता, दोन हजार दहामध्ये एक लाख, दोन हजार एकोणीसमध्ये एक पॉईंट सहा लाख, तर आता दोन हजार चोवीसपासून शेतकऱ्यांना विनातारण दोन लाख रुपये इतकं कर्ज सरकार देईल. तर शेतकऱ्यांसाठी आजच्या घडीला ही सर्वात मोठी बातमी. महागाईच्या घोड्याला लगामसुद्धा घालावं लागेल असं सुद्धा म्हटलं आहे. तसंच स्मॉल फायनान्स ज्या बँका आहे त्याच्यामधून सुद्धा आता यू पी आयची मालमत्ता तारण न ठेवता शेतकऱ्यांना आता दोन लाखपर्यंत कर्ज देण्याचा निर्णय झालेला आहे. एक पॉईंट सहा लाख रुपये इतकी आधी मर्यादा होती, आता ती जी आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर आता महागाई जी आहे वाढत आहे, त्याच्यामुळेच सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तरी तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट करा. या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.